हॅलो, ग्रेट मॉर्निंग. मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope की सगळे मजेत असणार. तर आज आहे फ्रायडे. मधले दोन दिवस जरासा गॅप पडलेला आहे, पण काही हरकत नाही, आता आपण कंटिन्यू राहूया. आणि आज आहे नागपंचमी, श्रावण महिन्याचा पहिला सण. तर आधी आम्ही लहान असताना जायचो नागपंचमीसाठी. आमच्या गावामध्ये आम्ही तिकडे शेतांवर जायचो आणि तिथे खडक असायचे आणि तिथे नाग बघायचो आम्ही. आणि खरंच ओरिजिनल साप यायचे तिथे. आता पण येत असतील, माहिती नाही, आई सांगेल मला. पण आता मला असं वाटतं मी जसं करिअरमध्ये आली आहे, जशी मी जॉबला लागली आणि आता माझा बिझनेस चालू आहे, तर मी कधी गेलेली नाही. मग घरीच पूजा वगैरे होते. तर काही हरकत नाही, घरी पूजा करूया आणि दाखवते मी तुम्हाला की नागपंचमीला आम्ही काय काय करतो, काय प्रसादाला बनवतो. तर असा हा नागपंचमीचा सण हा श्रावणाचा पहिला सण आहे आणि ह्याच्यानंतर सगळे सणांची सुरुवातच होणार आहे. आता हर एक आठवड्यामध्ये एक एक सण येणार आहे. पुढच्या आठवड्यातच मला वाटते पतेती आहे, समजा तो आपला सण नाहीये, पंधरा ऑगस्ट आहे, लगेच रक्षाबंधन आहे, असे सगळे सण येणार आहेत. तर आजचा हा नागपंचमीचा सण हा भावासाठी सेलिब्रेट करतात. तर आपल्या भावाला उदंड आयुष्य लाभो यासाठी देवाकडे प्रार्थना करतात बहिणी आणि त्याच्यासाठी आज उपवास करतात. तर आज माझाही उपवास असणार आहे आणि भाऊ तर येईल का नाही ब्लॉगमध्ये सांगू शकत नाही, कारण नवीन नवीन ब्लॉग आहे तर सगळेजण यायला थोडेसे काय लाजतात. तर हो, पुढे पुढच्या ब्लॉगमध्ये कधीतरी बघायला मिळेल. तर असा हा माझा एकुलता एकच भाऊ आहे, त्याचं नाव आहे अजिंक्य. तर त्याच्यासाठी उपवास आहे आणि काही नाही, बघूया आजचा दिवस कसा होतो आपला. स्टे ट्यून. आणि त्यानंतर आता आपण जाऊया पटापट हॉटेलवर, कारण स्टाफ कमी आहे. दोन जण, एक दोन तीन, तीन जण नाही आहेत. पंगतवर एक नाहीये आणि आपल्या कोर्टाच्या कॅन्टीनमध्ये दोन लोक नाहीयेत. तर एक ही स्टाफ कमी झाला तर खूप गडबड असते, मग त्यामुळे आपल्याला लवकर पोहोचणं गरजेचं असतं. तर चला जाऊया आपण तिकडे आणि कामं करूया. तर तर जसं मी सांगितलं की आज आहे उपवास, तर नक्षला दिलेला आहे मी नाश्त्याला पोहा आणि डाळिंब आणि पाण्याची बॉटल आहे. आणि नक्षा पप्पांनी आणलेले वडे, सकाळी सकाळी वडे आणलेले आणि त्यांना मी ते भाकरी होती ती गरम करून दिलेली आहे. पाव खाण्यापेक्षा भाकरी खाल्लेली नक्कीच चांगली नाही का.
तर इथे नागपंचमीच्या प्रसादाचं ताट रेडी आहे. घेतलेले केळी, उकडलेले वाटाणे आणि बीजाच्या पिठाचे लाडू ते कसे बनवायचे त्यासाठी आपण रेसिपी बघूया. तर इथे काय करायचं आहे, स्वच्छ असे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत, वाळवायचे आहेत आणि ते कढई किंवा तव्यावर रोस्ट करून घ्यायचे आहेत. असे ब्राऊन होईपर्यंत त्यांना रोस्ट करायचं आहे. त्यानंतर ते थंड झाले की मग आपण मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घेऊ. तांदळाचं पीठ नाही म्हणता येणार, तांदळाचा रवा बनवून घ्यायचा आहे आणि त्याचे आपण लाडू करणार आहोत. तर हे मिक्सरमध्ये करतानाच माझ्या लक्षात आले की नंतर वेलची टाकायचीच आहे. तर ह्यामध्ये मग मी एक दोन चार वेलचीचे पाने टाकून घेतलेले आहे आणि त्याला त्याच्याबरोबरच ब्लेंड करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इकडे घेतलेला आहे गूळ, त्याला आपण किसून घेतलेला आहे. आपला तांदळाचं पीठ पण रेडी आहे, तांदळाचा रवा रेडी आहे. आणि त्यानंतर इथे उकड घेत आहोत. उकड घेताना ह्यामध्ये थोडासा खोबरा टाकलेला आहे किसून आणि गूळ पाणी त्याला चांगला उकळी आल्यानंतर ह्यामध्ये टाकणार आहोत आपण बनवलेला तांदळाचा रवा. आणि आपण जसा तांदूळ तांदळाची भाकरी बनवताना जशी उकड घेतो त्या पद्धतीने याला उकड घ्यायची आहे. थोडा थोडा रवा टाकून मिक्स करून घ्यायचा आहे आणि कंटिन्युअसली याला स्टीर करत राहायचं आहे, काही गुठळ्या राहता कामा नये म्हणून. आणि इथे आता आपला उकड जी आहे ती रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, अगदी तांदळाचा भाकर असते त्या वेळेला आपण जसं करतो तसं. आणि हे इथे गरम गरम आहे तरच लाडू वळून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि तयार आहेत आपल्या बीजाच्या पिठाचे लाडू. आम्ही बीजाच्या पिठाचेच लाडू म्हणतो याला. आणि अशा प्रकारे आपला ताट रेडी झालेला आहे. आणि वाटाणे आम्ही तसे तर व्हाईट वाटाणे वापरतो, पण यावेळेला ग्रीन वाटाणे उकडलेले आहेत. केळी आहे, फूल आहे. तर आता नागपंचमीची पूजा करून आपण आलेलो आहोत कोर्टामध्ये. इथे आहे विहा
आणि सानू आहे.
आणि सानू. हाय करा दोघी. सानू हाय कर, हाय कर सानू. हे काय आहे? तू काय खायला घेतली पण नक्की?
बोललो ना, एकदम पोळा आहे.
हम्म
एकदम भारी माणूस क्रिस्पी क्रिस्पी
काय पण कसला आहे तो?
पोला.
तर इकडे आहे अजिंक्य.
तुला
अजिंक्य हाय कर. तर हा थोडासा इथे लाजत आहे.
अच्छा, घड्याल का घड्याल?
तर हा आहे माझा भाऊ अजिंक्य.
एक दिवस ब्लॉक टाकतो, दहा दिवस टाकतो.
सुरुवात आहे ना, थोडासा वेळ लागतो.
अच्छा, घड्याल.
ए, तुला पाहिजे?
मम्मी दे ना पैसे.
हा. काय कशाला?
सूपचा मसाला ना.
काय करायचं?
सूप पियाचे मला.
जेवणार नाही तू? ठीक आहे. विहा, विहा असं खाशील नाही ना?
हॅलो.
म्हणजे मला काय माहिती?
आता शिजले भाजी, ते कडू लागतं भाजी. बस कशी.
ठीक आहे.
कडू आहे का?
अरे ठीक आहे.
तू तर आताशी बोलला का मला सूप पियच आहे, जेवणार नाही तू?
नाश्ता.
मीठ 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 तुला विचारता मी.
खूप काय.
ठीकठाक नाही, अन्नाला ठीकठाक झाला पाहिजे.
नाही मग नाही लावून दे.
विहा, ब्लॉग मध्ये का नाही येत आमच्या आता?
हा. तू घरी राहायला येशील तेव्हा मी ब्लॉग.
म्हणजे इकडे बघून बोल.
घरी राहायला येशील तेव्हा मी ब्लॉग मध्ये.
म्हणजे तू कधीपासून शुद्ध बोलायला लागली?
म्हणजे मी मी तुमच्या घरी राहायला येईन तेव्हा येणार का तू?
हो.
मी आपण तू कधीपासून शुद्ध बोलायला लागली तेव्हा?
आता माहितीये का मला उद्या दोन दिवस, उद्या आणि परवा दोन दिवस सुट्टी आहे.
तू दिवस सुट्टी आहे ना?
हा,
टू दिवस का three four five six seven eight
three two days सुट्टी आहे. टू डेज सुट्टी आहे मला.
two days.
हा.
एक काम कर, टू डेज राहिलो.
मग काय करायचं?
ब्लॉग मध्ये येईन मी.
इकडे तर बघ, उद्या काय करायचं?
ब्लॉग मध्ये येईन.
जर की आता नाही आले तर इथे राहायला.
हा, मी नाही आली मग नाही येणार का तू?
नाही.
मग आता मी जाऊ का घरी?
नाही.
अगं इकडे तर बघ.
नाही नाही नाही.
आज आज ती आज एक स्टोरी बोलून दाखव ना ग.
काही माही काही.
कोणती?
कोणती पण. इंग्लिश मध्ये येते का एखादी?
हा.
नाही. ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज विहा आपल्याला ए- एक स्टोरी बोलून दाखवणार आहे. तर स्टे ट्यून.
तू पहिले मला दे ना.
बोल.
Four cows live in little forest. They ate fresh grass in large green meadow. They ate kind fresh. They decided to do everything together. So the lion attacked them for food. One day, four cows fought and each one started to eat grass in different places. So the lion One by one. So the moral of the story is unity is the strength.
Very good.
तर आज रात्रीच्या जेवणामध्ये आपण बनवणार आहोत मुगाची आमटी. तर आता उपवास आहे, काय बनवायचं, तर इथे मूग घेतलेले आहेत, बटाटा घेतलेला आहे छोटे छोटे पीस करून. त्यानंतर इथे मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, आहे कढीपत्ता, त्यानंतर लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर. त्यानंतर इथे आहे सुक्या खोबऱ्याचं वाटण आहे. तर सगळ्यात आधी आपण कुकर ठेवूया, त्यामध्ये टाकणार आहोत तेल. तेल गरम झाला की ह्यामध्ये टाकलेले आहेत राई जिरा. राई जिरा तडतडली की ह्यामध्ये टाकणार आहोत आपण चिरलेला कांदा, कढीपत्ता आणि चिरलेल्या चार तीन ते चार मिरच्या आहेत त्या चिरून टाकलेल्या आहेत. त्याच्यासोबतच आपण टाकणार आहोत लसूण, मिरची आणि अद्रकची पेस्ट. आणि बाकी आपले सारे मसाले. त्यानंतर टाकायचे आहे मूग, बटाटा, टोमॅटो आणि त्यानंतर आपला खोबरा, मीठ चवी अनुसार. That's it. तुम्ही कुकर लावा, एकच शिट्टी घ्या, मूग रेडी असतील. कुकर उघडून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर आणि गरम मसाला. आणि दुसऱ्या साईडला मी भाताचा कुकर लावलेला आहे आणि थोडा सलाड कापून घेऊया. तर आज सलाडमध्ये आहे गाजर, काकडी, मुळा आणि बीट. तर असा रोज माझा प्रयत्न राहील की रोज मी जेवणावर सलाड बनवेन. आता व्हेज आहे. आणि इकडे आता आपलं जेवणाचं ताट रेडी आहे. तर बनवलेली आहे मुगाची आमटी, त्यानंतर मेथीची भाजी आहे, मिरची आहे, सलाड आहे आणि थोडी बटाट्याची भाजी आणलेली.